नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे असमोंडी गावातील एक भयंकर कहाणी. कथेचे मूळ नाव आहे अघोरी. कथेचे लेखक आहेत प्रसाद कुलकर्णी. कथेला आता सुरुवात करू. गणपतीपुळेपासून 3-3.5 तासांच्या अंतरावर असलेलं असमोंडी गाव. गावात ब्राह्मणांची 25 एक घरं होती. बाकी इतर लहान मोठी घरं मिळून 40-50 उंबऱ्यांचं असमोंडी गाव होतं. स्थानिक लोकांचं मूळ उत्पादन आंब्याचं होतं. प्रत्येकाच्या लहान मोठ्या अमराया होत्या. गावाला पाण्याचं दुर्भिक्ष नव्हतं. शेतीभाती करून गावातल्या लोकांना स्वतःपुरतं अन्न मिळत होतं. कुणाची नारळाची झाडं होती तर कोणाची पोफळीची झाडं होती. मुद्दा काय तर दोन वेळच्या पेजेची आणि डाळ भाताची सोय होईल एवढं गावात पिकत होतं. गावात असलेल्या छोट्या मोठ्या अमरायांमध्ये दोन अमराया मात्र आंब्याच्या झाडांनी भरलेल्या असायच्या. त्यातली एक होती यशवंत गिरकर म्हणजेच येशा गिरकरची आणि दुसरी त्याचाच चुलता भाऊ शकुनी गिरकर म्हणजे शक्या गिरकरची. दोघांचाही पिढीजात आंब्याचा व्यवसाय होता. शहरात दोघांच्या आंब्याला प्रचंड मागणी असायची. आजवर या आंब्याच्या धंद्यातून दोघांनीही बक्कळ पैसा कमावला होता. यश्या आणि शक्या दोघांचीही गावात टुमदार घरं उभी होती. गिरकर घराण्यात प्रत्येक पिढीत आजवर एकच वंश जन्माला आला होता. यशा गिरकरची आई वच्छीची मनापासून इच्छा होती की आपल्याला दुसरा पणतू व्हावा. ती रवळनाथासमोर नाक घासून त्याला विनवायची, देवा महाराजा, माझ्या नातवाला अजून एक मूल होऊ दे. दर सोमवारी तुझ्यासमोर तुपाचा दिवा लावीन. आणि इतक्या वर्षांनी अकरीत घडलं. वच्छीची प्रार्थना रवळनाथानं ऐकली. वच्छीची नातसून पुन्हा एकदा पोटूशी राहिली. वच्छीच्या आनंदाला उधाण आलं. पुढे यथास्थित 9 महिने सरून यशवंताच्या घरात दुसरा नातू जन्माला आला आणि वच्छी आनंदानं ओरडली, मोनोली मोडली गे बाय, रवळनाथा तुझीच कृपा रे महाराजा. यशवंताच्या घरात अगदी आनंदाचं वातावरण होतं. पण ही बातमी ऐकून शकुनीचा मात्र प्रचंड जळफळाट झाला.
एक तर गेली काही वर्ष शकुनीच्या अमरायात म्हणावं तसं फळ धरत नव्हतं. चुलत भाऊ असूनही दोघांच्या मधून विस्तव जात नव्हता. बारीक सारीक कारणांनी एकमेकांना शिवीगाळी नित्याचीच होती. एकमेकांवर टाकलेलं कितीतरी कज्जे डिस्ट्रिक्ट कोर्टात कित्येक वर्ष सुरू होते. यशवंताची आमराई मोसमात फळांनी अगदी भरून जायची. शकुनीला ही खदखद होतीच. त्यात भर म्हणून यशाच्या घरात दुसरा पोर जन्माला आला आणि शकुनीच्या सर्वांगाची आग आग झाली. त्याच्या मनात यशाचं तळपट करण्याचे विचार येऊ लागले आणि राग असह्य होऊन तो तरातरा यशवंताच्या घरासमोर येऊन त्याला अदवा तदवा बोलू लागला. त्याच्या रागाचा पारा अगदी टोकाला गेला होता. यशवंता काही त्याला घाबरणारा नव्हता. तो बाहेर येऊन त्याला म्हणाला, जा जा, काय करायचं ते कर, मी घाबरत नाही तुला. पण वच्छी मात्र मनातून घाबरून गेली. तिने ओढतच यशवंताला घरात नेलं आणि दार बंद करून घेतलं. बराच वेळ शिव्याशाप ओकून शकुनी तिथून निघून गेला. सुडाच्या भावनेने तो पेटून उठला होता आणि त्याने आजूबाजूच्या गावात मांत्रिकाचा शोध सुरू केला. एक दोघं मिळाले, पण शक्याला हव्या असलेल्या कामासाठी त्यांनी असमर्थता दाखवली. अखेर शकुनीला एका गावात अबीद म्हणून कोणीतरी जबरदस्त मांत्रिक असल्याचीही माहिती मिळाली. शकुनी आता अगदी घायकुतीला आला होता. कधी एकदा या यशाला आयुष्यातून उठवतो असं त्याला झालं होतं. त्याने अबिदला स्पष्टच विचारलं, या माणसाला आयुष्यातून उठवायचंय, जमणार तुला? लागेल तितका पैसा घे, पण हा मोडून पडला पाहिजे. काम होईल मालकानू, पण मला अशी एखादी वस्तू लागेल जिचा त्याच्या रक्ताशी, विष्ठेशी, लघवीशी किंवा त्याच्या शरीराच्या कोणत्याही भागाशी संपर्क झालेला असेल, आबिद म्हणाला. आता हे काम जोखमीचं होतं. आबिदनेच गावातच राहून यशवंतावर पाळत ठेवायला सुरुवात केली आणि काहीच दिवसात त्याला तशी संधी मिळाली. त्या दिवशी यशवंत सकाळीच बाजूच्या गावात काही कामासाठी गेला होता. परत फिरेपर्यंत संध्याकाळ होऊन गेली होती. यशवंत भराभर पाय उचलत होता. त्याला कडकडून लघवी लागली होती. चालणं अगदीच अशक्य झालं. तसे जरा आडोसा पाहून त्याने कार्यभाग उरकला आणि मोकळ्या मनाने तो पुढे निघाला. आबिद त्याच्या पाळतीवर होताच. यशवंत दिसेनासा झाल्यावर त्याने ती लघवी मिश्रित माती अलगद एका कागदात जमा केली आणि दबक्या पावलांनी तो तिथून निघून गेला.
काही दिवसातच यशवंताला बारीक बारीक ताप येऊ लागला. डोक्यात कुणी घण घालतंय असं डोकं दुखू लागलं. तहान भूक लागेनाशी झाली. अशक्तपणा जाणवू लागला. गावातल्या डॉक्टरांनी आपल्या परीनं उपचार केले, पण गुण चार आणे पण येईना. यशा घरात बसल्यामुळे त्याची सगळी कामं व्यवहार थंडावले. त्याच्यात उठून बसण्याची ताकदच राहिली नव्हती. त्यामुळे कशातच लक्ष घालण्याची त्याची इच्छा होत नव्हती. त्याची बायको मुलं घाबरून गेली. आत्ताच घरात नातू जन्माला आला म्हणून आनंदात असलेलं ते घर चिंतेनं सुकून गेलं होतं. काही दिवसातच यशाच्या शरीराची हाडं दिसू लागली. धिप्पाड तगडा गडी हडकून गेला होता. गालफड बसून हाडाचा सापळा झाला होता. आता मात्र सगळेच घाबरले. कुणी म्हणालं बाहेरचं काही असेल म्हणून गावातल्या मांत्रिकाला बोलवून अंगारे धुपारे करून झाले, पण काहीच फरक पडला नाही. यशाच्या बायकोच्या डोळ्याचं पाणी खळेना. तिचा एक भाऊ मुंबईत कामाला होता. त्याला पत्र पाठवून त्याचा सल्ला घेतला आणि त्याच्या सांगण्याप्रमाणे यशाचा थोरला पोरगा आणि बायको त्याला घेऊन मुंबईत आले. मुंबईतल्या एका नामांकित हॉस्पिटलमध्ये यशाला महिनाभर दाखल करून सगळे रिपोर्ट्स काढले. तपासण्या झाल्या, सगळे रिपोर्ट्स नॉर्मल होते. पण वजन मात्र झपाट्यानं कमी होत चाललं होतं आणि हॉस्पिटलचं बिल मात्र भरमसाठ वाढत होतं. अखेर निरुपयाने यशवंताला घेऊन सगळे पुन्हा गावी परतले. शेवटी वच्छी यशाच्या थोरल्या मुलाला म्हणाली, वामन्या, मला हे खात्रीनं बाहेरचंच आहे असं वाटतंय. तू लवकर चांगलासा देवऋषी बघ, नाहीतर माझा पोर हकनाक जाईल. म्हातारीच्या सांगण्यानुसार यशाच्या पोरानं आजूबाजूच्या गावातले बरेच मांत्रिक बोलावले. प्रत्येक जण आल्यावर म्हणायचा, करणी तर झालीये, पण करणारा कोणीतरी जबरदस्त माणूस आहे, त्यामुळे हे काम आमच्या ताकदी पलीकडचं आहे. दिवसेंदिवस यशा मरणपंथाला लागल्यासारखा दिसत होता आणि एक दिवस वामन्याला गाववाल्याकडून एका माणसाचा पत्ता मिळाला. गाणगापूरला असणारा हा एक योगी होता. तप साधना करून त्याने अशा वाईट गोष्टींना नष्ट करण्याची शक्ती प्राप्त केली होती. वामन्याने खूप विनंती करून त्याला आपल्या बरोबरच गावात आणलं. घरात शिरताच योग्याला जाणवलं की कोणीतरी जबरदस्त मूठ मारली आहे.
मूठ मारणाऱ्याची एकच इच्छा आहे की यानं खंगून खंगून मरावं. हे मी थांबवीन आणि ज्यानं हे केलंय त्याचीही संपूर्ण शक्तीच काढून घेईन. मला याचा त्रास होईल, कारण यासाठी माझी आजवरची तपश्चर्या मोठ्या प्रमाणात खर्च होणार आहे आणि त्यासाठी मला पुन्हा तप करावं लागेल. माझी अपेक्षा काहीच नाही, फक्त होम हवन करण्यासाठी जो खर्च होईल तेवढा करा, तो योगी म्हणाला. हे ऐकून वच्छीला आनंद झाला. बाबा रे, तू म्हणशील ते करू आम्ही, पण माझा लेक उठून बसला पाहिजे, वच्छी म्हणाली. दुसऱ्याच दिवशी योग्याने होमाची सिद्धता केली. दुपारपर्यंत होम हवन करून त्याने आपली संपूर्ण तपश्चर्या वापरून मृतात्म्यांचा राजा वेताळाला आवाहन केलं आणि त्याला ही करणी पूर्णपणे नष्ट करून ज्यानं हे केलंय त्याची सगळी शक्ती काढून घ्यायला सांगितलं आणि पुढे आज्ञा केली की हे काम झाल्याचा पुरावा मला दाखव. काही वेळ गेला आणि होमाच्या जवळच एक कागदाची पुडी येऊन पडली. ती उघडताच त्यामध्ये कमळाची पानं, काळी बाहुली, टाचणी लावलेलं लिंबू आणि माती होती. योग्याने मंत्रोच्चार करत पुडीतला सगळा ऐवज जाळून नष्ट केला आणि वच्छीला म्हणाला, आता तुमचं अरिष्ट टळलं आहे, होम संपन्न झाला आहे. अगदी त्याच वेळी आबिदची सगळी काळी शक्ती पूर्णपणे नष्ट झाली. आयुष्याच्या अखेरच्या दिवसात दारोदारी भीक मागून गाववाल्यांचे शिव्या शाप खाऊन जगण्याची आणि अखेर भुकेने तडफडून तडफडून मरण्याची पाळी त्याच्यावर आली. काही दिवसातच यशवंता उठून बसू लागला. हळूहळू हिंडू फिरूही लागला आणि त्यानंतर आणखी 20 वर्षे जगून म्हातारा होऊन मरण पावला. योगी मात्र हे सगळं निस्तरून फार वर्ष जगला नाही आणि ज्यानं हे करायला लावलं तो शकुनी मात्र वेडा होऊन गावभर फिरू लागला. अखेरपर्यंत तो गावभर कपड्यांचीही शुद्ध नसलेल्या अवस्थेत फिरत असायचा. पोरं त्याच्या मागे दगड घेऊन लागायची. तो सारखा एकच म्हणायचा, मी केलं, मी केलं, आता तो उठणार नाही. लोक विचारायचे, काय केलंस तू? ते मात्र त्याला सांगता यायचं नाही. ह्या एका अघोरी सुडापायी किती आयुष्य होरपळून निघाली होती. मित्रांनो, तुम्हाला ही लघुकथा कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका भयकथेसोबत. धन्यवाद. सबस्क्राईब करा AT storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.